हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रियाने अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्टचे पेपर घरातील सर्वांना दाखवलेले आहेत. त्यामुळे घरातील सगळेच अर्जुन व सायलीवर खूप चिडलेले असतात. कल्पनाने घरी लवकर बोलवल्यामुळे अर्जुन व सायली कॅफेमधून घरी पटकन आलेले असतात. पण घरच्यांचे चिडलेले चेहरे बघून अर्जुन व सायलीच्या काहीच लक्षात येत नाही. ते खूप घाबरतात. म्हणून मग अर्जुन विचारतो की काय झाले मम्मा, सगळं ठीक आहे ना? तेव्हा सायलीही विचारते, पूर्णाजी ठीक आहेत ना? त्यांची तब्येत बरी आहे ना? मित्रांनो, घरचे काहीच बोलत नाही. ते फक्त अर्जुन व सायलीकडे रागाने बघत असतात. तेव्हा अर्जुन विचारतो, कोणीतरी सांगा ना प्लीज काय झालंय ते. तेव्हा सायली म्हणते, आम्हाला खूप काळजी वाटते, काय झालंय सांगा ना पटकन. मग कल्पना रागाने विचारते, खूप प्रेम आहे ना रे तुमचं एकमेकांवर, बोला ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आहे ना. तर मित्रांनो, इतक्यात कल्पना पुढं येते आणि अर्जुनच्या कानाखाली मारते. हे बघून तर सायलीला धक्काच बसतो. मग तीही खूप घाबरते. कल्पना म्हणते, खोटं आहे हे तुमच्या लग्नासारखं. तेव्हा सायली म्हणते, आई काय बोलताय? मग कल्पना रागाने सायलीला ओरडते आणि म्हणते, थांब तू, मी माझ्या मुलाशी बोलते, बाहेरच्या माणसांनी यात पडू नये. असं का वागलास अर्जुन? अरे हिचं सोड, ही तर कधीच माझी नव्हती, पण तू, अरे तुला मी 9 महिने माझ्या पोटात वाढवलंय आणि तू एवढी मोठी फसवणूक केलीस माझी. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो, मम्मा तू काय बोलतेस मला काहीच कळत नाही. तेव्हा कल्पना रागाने म्हणते, कळत नाही? ठीक आहे. मित्रांनो, मग कल्पना अर्जुन सायलीच्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट पेपर त्यांच्या अंगावर उधळते आणि सांगते, हे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स. आता मात्र हे बघून अर्जुन आणि सायलीला तर खूप धक्काच बसतो आणि दोघेही ते विस्कटलेले पेपर गोळा करतात. मग थोड्या वेळाने पूर्णाजी पुढे येतात आणि म्हणतात, अर्जुन, या कागदांवर काय लिहिलंय हे तुला चांगलंच माहिती आहे, तरीही सांगते. यावर असं लिहिलंय, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि सायली मधुकर यांनी लग्नाचा करार केलाय. मित्रांनो, सगळेच खूप दुखावलेले असतात. मधुभाऊंना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यांच्यासमोर तर अशी अनपेक्षित परिस्थिती उभी असते. आता प्रतापराव म्हणतात, याचा अर्थ काय होतो कळतंय का अर्जुन? कारण आम्हाला जे कळते ते खूप भयंकर आहे. तेव्हा कल्पनाही म्हणते, हे आणि किती दिवस आमच्यापासून लपवणार होतास? आज हे योगायोगाने अस्मिता आणि तन्वीला सापडलं नसतं तर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य आम्हाला कधी कळलंच नसतं. मित्रांनो, आता प्रिया खूप खुश असते. तिला अस्मिताने अर्जुनच्या कपाटातून जी फाईल मिळवलेली असते ना, त्यामुळे तर हा सगळा गोंधळ झालेला असतो.
हे बघून ती खूपच खुश झालेली असते. तिच्या डोळ्यासमोर ती परिस्थिती उभी असते. प्रिया व अस्मिता घरातल्या लोकांना ते कॉन्ट्रॅक्टचं प्रकरण सांगायला जातात तेव्हा अस्मिता म्हणते, मला आणि तन्वीला अर्जुनच्या रूममध्ये काय सापडलंय ते बघा. मित्रांनो, तेव्हा रविराज सर प्रियावर खूप ओरडतात, तू अर्जुनच्या रूममध्ये का गेलीस असं ते म्हणतात. तेव्हा अस्मिता सांगते की तिची काहीही चूक नाही, माझ्या रूमचा AC चालत नव्हता ना, म्हणून तिथे आम्ही गेलो होतो. तिथे आम्हाला जे सापडलंय ते बघा तरी. तेव्हा मग कल्पना ते लग्नाचे कॉन्ट्रॅक्टचे पेपर बघते आणि मग तिला हे समजतं की अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे. नंतर घरातील सर्वजण ते पेपर्स बघतात आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा चैतन्यही तिथेच असतो, तोही ती फाईल बघतो. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो, जे व्हायला नको होतं तेच झालं. मित्रांनो, इतक्यात कल्पना अर्जुनला लगेच फोन लावून त्याला बोलावून घेते. आता हे सगळं असं अचानक झाल्यामुळे चैतन्यही अर्जुनला काही अगोदर कल्पना देऊ शकत नाही. तेव्हा अर्जुन आल्यानंतर अर्जुनला चैतन्याशीही बोलता येत नाही. मित्रांनो, कल्पनाही खूप रडत असते. ती म्हणते, हे बघून अर्जुन आमची काय अवस्था झाली याची तू कल्पनाही करू शकणार नाहीस. तेव्हा पूर्णाजीही पुढे येऊन म्हणतात, याआधी मला तुझा संताप एकदाच आला होता, ज्यावेळी तू सायलीशी अचानक लग्न करून या घरात आला होतास, तरीही मी तुम्हाला स्वीकारलं. पण आज आम्हाला कळते ते लग्नच खोटं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी ते लग्न खोटं नव्हतं. तेव्हा कल्पना चिडून म्हणते, अर्जुन गप्प बस, हे लग्न खरं होतं तर मग तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट का केलं? अरे अजूनही तुम्ही आम्हाला किती दिवस फसवणार आहात? मग प्रतापही म्हणतात, अरे अजून किती फिरवाफिरवी करणार आहात? रविराज, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज याचा अर्थ काय होतो हे आम्हाला प्लीज सांगशील का? तेव्हा कल्पनाही म्हणते, सांगा ना भाऊजी. माझं काही चुकलं असेल तर माझ्या स्वतःच्या थोबाडीत मारून घेऊ. सांगा ना भाऊजी, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे नेमकं काय? तेव्हा रविराज सर म्हणतात, याचा अर्थ असा होतो, दोन व्यक्तींना परस्परांच्या संमतीने केलेलं कॉन्ट्रॅक्ट. यामध्ये एक स्त्री व एक पुरुष ठराविक कारणासाठी ठराविक काळासाठी नवरा बायकोसारखं राहतात. मित्रांनो, हे ऐकून सायली खूपच दुखावलेली असते. ती खूप रडतही असते. आणि रविराज सर म्हणतात, ज्या कारणासाठी हे कॉन्ट्रॅक्ट केलं ते कारण एकदा पार पडलं की दोघांचा एकमेकांशी कसलाही संबंध राहत नाही. दोघांच्यामध्ये कोणतंच नातं नसतं आणि प्रेमही नसतं, असते ती फक्त सोय. मित्रांनो, अर्जुन सायली खूप रडत असतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं प्रकरण अशा प्रकारे सर्वांना समजलं.
तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, पण या दोघांचं कारण काय होतं? तेव्हा रविराज सर सांगतात, पूर्णाई, या कागदपत्रांवरून तर अगदी स्पष्ट होतंय की या दोघांनी आपापल्या स्वार्थासाठी हे कॉन्ट्रॅक्ट केलंय. या दोघांच्यात असं ठरलंय की अर्जुनने मधुभाऊंची केस घ्यायची, त्यांना निर्दोष सोडवायचं आणि त्या बदल्यात सायली एक वर्षासाठी अर्जुनच्या बायकोसारखी राहील. मित्रांनो, आता सर्वांच्या समोर सायली व अर्जुन लग्न करून घरी आल्यानंतरचे क्षण प्रत्येकाला आठवत असतात आणि सगळेच दुखावलेले असतात. मधुभाऊंच्याही लक्षात येतं की त्यांच्यासाठी सायलीने हे सगळं केलं आहे ते. मग रविराज सर म्हणतात, एकदा का हे कॉन्ट्रॅक्ट संपलं की दोघांचेही मार्ग वेगवेगळे. ज्या दिवशी हे कॉन्ट्रॅक्ट संपेल त्या दिवशी यांच्या लग्नाला भाऊला भाऊलीच्या लग्नाइतकीसुद्धा किंमत नाही. मित्रांनो, अर्जुन सायलीकडे बघत असतो. सायली खूपच रडत असते. त्याला समजत नाही की आता काय करायचं, घरच्यांना कसं समजवायचं ते. इतक्यात पूर्णाजींना चक्कर येते. सायली काळजीने पुढे जात असते तेव्हा कल्पना सायलीला अडवते. ती थांब म्हणते आणि कोणत्या अधिकाराने पुढं चाललीस असंही म्हणते. मग अस्मिताही लगेच पुढे येऊन म्हणते, आमच्या आजीबरोबर काय करायचं ते आमचं आम्ही बघून घेतो. तुझा या घराशी काहीही संबंध नाही असं लिहिलंय ना या कॉन्ट्रॅक्टमध्ये? मित्रांनो, अर्जुन आता अस्मिताला रागाने म्हणतो, अस्मिताई, या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय लिहिलंय आणि हे कॉन्ट्रॅक्ट का आहे हे तुला माहीत नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, असं कसं रे अर्जुन, आता सगळ्यांना सगळं समजलंय. मला तर लाज वाटते, तू माझा सक्का भाऊ आहेस. अश्विन पूर्णाजींना तू बरी आहेस का असं विचारतो. तेव्हा पूर्णाजी उठून लगेच उभं राहतात आणि म्हणतात, अश्विन, मला काही होणार नाही. आता माझे प्राण जातील इतकी मी भाग्यवान नाही. या यातना मला सहन कराव्या लागणार आहेत. अर्जुन, मला वाटायचं माझा नातू कधीच चुकणार नाही आणि माझी नातसून या घराला नेहमी एकत्र बांधून ठेवेल. पण केवढा मोठा गैरसमज होता माझा. आणि माझ्या नातवाने माझ्या भावनांची शून्य किंमत केली. आणि मी जिला माझी नातसून समजत होते ती या घरात शिरलेली खोटारडी मुलगी निघाली. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी प्लीज माझं एकदा ऐकून तर घे. पूर्णाजी, डॅड, सिनियर, मम्मा, मला तुमचा राग समजतोय, पण आम्हाला काय सांगायचंय ते एकदा ऐकून तर घ्या ना प्लीज. आम्हाला आमची बाजू मांडायची संधी द्या ना प्लीज. तेव्हा कल्पना रागाने म्हणते, अर्जुन, इतक्या गलिच्छ गोष्टीला दुसरी बाजू असूच शकत नाही. इतका खोटारडेपणा, इतका विश्वासघात. तेव्हा प्रतापही म्हणतात, आणि अरे लग्नासारख्या पवित्र नात्याचा व्यवहार केला तुम्ही आणि किती दिवस, 1.5 वर्षे आमच्याशी खोटं बोललात.
तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, आमच्याशी असं वागायला तुला जमलंच कसं अर्जुन? ज्या दिवशी तू सायलीला घरात घेऊन आलास ना, त्याच दिवशी मी तिला बाहेर काढायला हवं होतं. पण मी तुमच्या मनाचा विचार करत राहिले रे. तेव्हा प्रतापराव म्हणतात, आणि त्यानंतरही या मुलीने आपल्यावर अशी जादू केली की आपण आपला सगळा राग विसरून गेलो. पण नाही, तो हिचा बेरकीपणा होता. पूर्णाई, आपल्याला या मुलीबद्दल सुरुवातीला जे वाटलं होतं तेच खरं निघालं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, खरं. त्यावेळी देवी आई संकेत देत होती आपल्याला, या घरात जो अनर्थ घडतोय तो थांबवा, या मुलीला स्वीकारू नका. मित्रांनो, हे ऐकून तर सायली व अर्जुन खूपच दुखावतात. सायली तर खूप रडत असते. आता उद्याच्या भागामध्ये कल्पना रागाने सायलीला घराबाहेर काढते. तेव्हा सायलीला घराबाहेर काढल्यामुळे अर्जुनही म्हणतो, मीही घराबाहेर जाणार, चूक एकट्या सायलीची नाही. बघूयात आता उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.